पण सायन्सला गेल्यानंतर नेमकं कोणता ग्रुप आपण सिलेक्ट करावा याच्या बाबतीत अनेक मुलांना शंका असतात, डाऊट असतात की आपण काय घ्यावं. सायन्समध्ये पण अनेक PCM घ्यावं का PCB घ्यावं का PCMB घ्यावे. आपल्यासमोर तीन पर्याय आहेत, PCM, PCB आणि PCMB. त्यातला सगळ्यात बेस्ट पर्याय कुठला? आता ज्याला कोणाला ज्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायची त्याच्यावरनं ते बेस्ट ठरत आहे. समजा एखाद्या मुलाला बायोलॉजीमध्ये इंटरेस्ट नाही, पर्टिक्युलरली इंजिनिअरिंग रिलेटेडच त्याला कोर्स करायचा, तर अशा मुलाने कंप्लीट PCM group निवडला तर काहीच अडचण नाही. एखाद्या मुलाला 100% आता बायो ग्रुपमध्येच करिअर करायचं आहे, मॅथ ठेवायचंच नाही आणि काही झालं कुठल्याही बेसवर नंबर नाही लागू, लागू न लागू, पेमेंट देऊन डोनेशन देऊन काही करून मी MBBSलाच जायचं आहे, बिलकुल त्याच्यासमोर दुसरं कुठलंच ऑप्शन नाही. असे जे मुलं आहेत त्यांनी PCB group select केला तर चालतो. परंतु जे मुलं त्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेत आहेत PCBच्या, ज्यांना MBBSला गव्हर्मेंटच्या लिस्टमधून नंबर लावायचा आहे किंवा पेमेंट प्रायव्हेट कॉलेजला समजा जे काही त्यांचे जागा आहेत त्याच्यातनं त्याला अप्लाय करायचं, तर त्या मुलाने मात्र केवळ PCB हा ग्रुप घेऊन तशा प्रकारची रिस्क आहे ती घेऊन ये. त्याचं कारण काय की 2-2.5 लाख मुलं जवळपास दरवर्षी परीक्षा देतात, त्यातले बरेच मुलं रिपीटर असतात आणि मग त्या सगळ्यामध्ये फक्त एक 10,000 जागा या ठिकाणी शिल्लक आहेत. अशा कंडिशनमध्ये कुठल्याही 2,40,000 मुलांचा नंबर लागणारच नाही. मग अशा वेळेला आपल्याकडे दुसरे ऑप्शन ओपन असले पाहिजेत. रिपीट जरी केलं समजा एकदा दोनदा, पण पुन्हाही समजा चान्स नाही भेटला तर आपलं हे ऑप्शन मॅथमॅटिक्सचं PCMचं ओपन असावं, म्हणून त्या मुलांनी PCMB choice करावं. किंवा ज्यांना कन्फ्युजन आहे की बायो करावं की मॅथ करावं कळत नाही, आणखीन त्यांच्या मनामध्ये शंका आहे, त्या मुलांसाठी PCMB हे ऑप्शन चांगलं आहे. किंवा ज्या मुलांना असं वाटतं की आपण 11वीचं वर्षभर बघू, ट्राय करू, आपल्याला कुठल्या ग्रुपमध्ये इंटरेस्ट येतो, PCMमध्ये येतो का PCBमध्ये येतो, तर त्या केसमध्ये आपण डिसाईड करू, तर त्या मुलांनी पण PCMB group ठेवलेला चांगला. आणि समजा एखाद्या मुलाला मॅथमॅटिक्समध्ये करिअर पण नाही करायचं आहे, त्याला बायो ग्रुपमध्ये समजा इंटरेस्ट आहे, मेडिकललाच जायचं आणि तरी पण त्या मुलांनी एखाद्या मुलांनी मॅथ ठेवलं तर त्याचा लॉस काहीच नाही आहे. त्याला फिजिक्समध्ये खूप चांगला परफॉर्मन्स येतो, त्याचा प्रॉब्लेमॅटिक जे काही त्याचे अप्रोच आहे तो खूप चांगला होतो, त्याचं जे काही माइंड आहे प्रॉब्लेम सॉल्विंगचं ते खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप होतं. फिजिकल केमिस्ट्रीमध्ये पण बरेच प्रॉब्लेम असतात, फिजिक्सच्या दोन्ही पेपरमध्ये असतात, तर त्या सगळ्या दोन्ही गोष्टी ज्या असतात त्याच्यामध्ये त्याची खूप चांगली गती येते, डेव्हलपमेंट होते. त्याच्यामुळं समजा त्याला मॅथ करायचं नाही, इंजिनिअरिंगला जायचं नाही, शेवटचा ऑप्शन म्हणून तो पर्याय तर अजून ओपनच आहे. मॅथ असल्यानंतर ते ऑप्शन तर आपल्याकडे आहे, तर ते आपण करू शकतो. परंतु निव्वळ PCB group त्याच मुलांनी घ्यावा ज्यांना की कुठल्याही परिस्थितीत अगदी बाय डिफॉल्ट काहीच विचार न करता MBBSला किंवा मेडिकल लाईनमध्येच जायचं आहे आणि नंबर लागू न लागू त्याला परत पेमेंट भरून काही करून डोनेशन देऊन कसंही करून त्याला जायचं आहे, असे जे मुलंच फक्त, आणि ती संख्या माझ्या माहितीप्रमाणे 10%पेक्षा जास्त नसते, तसे असणार आहे. बाकी मुलं हे त्याची वाटच बघतात की आपल्याला समजा 720 मार्काची एक्झाम आहे तर त्याच्यामध्ये किती स्कोअर होईल, कुठं नंबर लागेल, हे ह्याच कॉम्पिटिशनमध्ये असणारे जवळपास 80%पेक्षा जास्त मुलं असतात, 10%च असतात असे कन्फर्म असणार आहे. तर त्या मुलांनी बिलकुल या पर्यायाचा वापर करावा. बाकी सगळ्या मुलांनी ज्यांना मॅथ घ्यायचं त्यांना कन्फ्युजन नाही घ्यायचं, कारण मॅथमध्ये ऑलरेडी लाख सव्वा लाख जागा इंजिनिअरिंगच्या अवेलेबल आहेत. मॅथमॅटिक्सला काही स्टेट लेवलला CET exam आहे, त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, 11चा सिलेबस कमीच आहे, 12thचाच मॅक्झिमम सिलेबस आहे. त्यामुळे CET crack करून चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजला महाराष्ट्रातल्या गव्हर्मेंट, ॲटोनॉमस, प्रायव्हेट कुठल्या कॉलेजला त्याचा नंबर मॅथ घेऊन लागू शकतो. जरी PCMB group असला, कदाचित बायोलॉजीमध्ये त्याचा नीटमध्ये स्कोअर कमी आला तर हे PCMचं जे CETचं ऑप्शन आहे ते त्यासाठी कायमस्वरूपी ओपन आहे, त्यामुळे ते ऑप्शन त्यांनी 100% वापरू शकतात. त्यामुळं हा पर्याय पण आपल्याला वापरता येऊ शकतो. तर ह्याच्या अनेक गोष्टी करता येतात. फक्त केवळ बऱ्याच मुलं या गोष्टीचा पण विचार करतात की डिमांड कशाला आहे, तर डिमांड कशाला आहे हे बघण्यापेक्षा आपली आवड कशात आहे हे बघा, कारण की डिमांड आज आहे तर ते उद्या कमी होऊ शकते. आज समजा एखाद्या गोष्टीची खूप मोठी क्रेज आहे, कदाचित तुम्ही जेव्हा शिकून बाहेर पडाल त्याला ते राहीलच असं नाही, पण तुमचा इंटरेस्ट असेल तर तुम्ही अनेक लोकांना मागं टाकून त्याच्यामध्ये पुढे जाऊ शकाल. म्हणून आवड कशात आहे ते बघा आणि जागा खरंच किती अवेलेबल आहेत ते बघा. समजा तुम्ही एखाद्या कॉम्पिटिशनमध्ये उतरता आहात खूप मोठ्या, परंतु तिथे जर फार मोठी स्पर्धा असेल तर तिथे खूप मोठा तुम्हाला मेहनत करावी लागेल आणि समजा दुर्दैवाने नंबर नाही लागला तर तुमची निराशा होऊ शकते. अशा वेळेला दुसरा पर्याय पण आपल्यासमोर उपलब्ध असला पाहिजे. या गोष्टीची काळजी आपण निश्चित घेतली पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद.